आपण नवीन सिरिज सुरू केली की नाही दर बुधवारी रोजचं जेवण, ती सगळ्यांना खूप आवडली आणि मुख्य म्हणजे बऱ्याच जणींचा अभिप्राय किंवा मला मेसेज आला की आमचा रोजचा स्वयंपाकाचा प्रश्न सुटला. व्हिडिओ बघतो आणि त्यातनं छान आयडिया घेऊन आम्ही रोजचा स्वयंपाक करतो. अगदी खरं आहे. रोजचं जेवण करायचं म्हटलं ना की आपल्याला थोडंसं कंटाळवाणं वाटतं, म्हणण्यापेक्षा काय करायचा हा प्रश्न, कारण आपण करतोय एक छान, आपण अगदी मन लावून करतो आणि मुलं घरात येतात किंवा नवरोजी घरात येतात, पातेल्यावरचं झाकण उघडतात आणि शिबोर दुसरं काहीतरी करणं नाही तर आजच्या दिवस आपण हॉटेलमधनंच मागूयात. ह्या एका वाक्यावर सगळं संपतं आणि आपण केलेली मेहनत सगळी वाया जाते. म्हणून वेगवेगळ्या त्याच भाज्या आहेत पण त्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा करता येतील आणि घरातल्या मंडळींना कशा आवडतील याचा विचार आपण रोजचं जेवण या सिरीजमध्ये करणार आहोत. आजचं सुद्धा ज्या जी आपण भाजी करणार आहोत ती अगदी वेगळ्या पद्धतीची आहे, छान लागते आणि सगळ्यांना आवडेल अशीच आहे. पण ती काय करणार आहे हे मात्र मी आत्ता सांगणार नाही आहे. स्वयंपाकघरात जाऊयात आणि बघूयात. येत आहे ना? आता रोजच्या आपल्या जेवणाकरता आपण काय काय स्वयंपाक करणार आहोत तर त्याची तयारी काय केली ते आपण बघूयात. तर आता आपण पापड मेथीची भाजी करणार आहोत. त्याच्याकरता आपण मेथी आणली, निवडली आहे आणि मुख्य मेथीची पानं पानं घेतली. थंडीच्या दिवसात मेथी कमी कडू असते, त्यामुळे छान ताजी मेथी मिळते. त्याचे फक्त पानं आपण निवडून घ्यायची. नंतर एक तीन चार पापड मी असे तुकडे करून घेतलेत, म्हणजे ते असे बारीक करून घेतलेत म्हणजे शिजायला सोपे जातील. आणि ते मुख्य कच्चेच घेतले बरं का, तुम्ही नुसते एखाद्या कढईमध्ये थोडेसे भाजून घेतले तरीसुद्धा चालू शकतं, पण आमच्याकडे कच्च्या पापडाची चव जास्त आवडते. आता आपण तुरीच्या डाळीची आमटी करणार आहोत. नेहमीसारखा कुकर लावून घेतला आहे, तुरीचं वरण शिजवून घेतलेलं आहे. त्याच्याकरता आपण कढीपत्ता आणि मिरचीची त्याला फोडणी देऊन कढीपत्त्याच्या स्वादाची अशी मस्त हिंग घालून आमटी करणार आहोत. आता त्यानंतर आपण tilachi chatani करणार आहोत. त्याच्याकरता आपण हे तीळ घेतले. तीळ नेहमी आपण भाजून ठेवावे घरामध्ये, म्हणजे कशातही पटकन वापरता येतात. अर्धी वाटी आपण तीळ घेतलेत, दोन तीन चमचे लाल तिखट, थोडेसे जिरे आणि चवीपुरतं मीठ आणि एक दोन चार लसणाच्या पाकळ्या घालून आपण ओलसर अशी ही चटणी करून घेणार आहोत. आता अकरा चोपन्न झालेत, आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. भाजलेले तीळ अर्धी वाटी याच्यात घातले, त्यात आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. अशी चटणी केली तर ती कोरडी चटणी होते. आपल्याला आज ओलसर चटणी करायची, कारण आपली भाजी कोरडी आहे ना, म्हणून त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. आता हे मिक्सरवर आपण फिरून घेऊयात. अशी आपली ओलसर तिळाची चटणीसुद्धा तयार झाली. आपलं कढई तापलेली, त्याच्यात आपण तेल घालूयात. पहिल्यांदा आपण पापड methichi bhaji करणार आहोत बरं का. तेल तापलंय, आपण मोहरी घालूयात. मोहरी तडतडली, त्याच्यात आपण गॅस लहान करून हिंग घातला, थोडीशी हळद आणि धुतलेली आपण मेथी याच्यामध्ये घालणार आहोत. मेथी मी चिरून घेतली नाहीये, तशीच मेथीची पानं घेतली.
मेथी अशी पाण्यातनं काढली की तुमच्या लक्षात येत असेल की एवढी माती त्याच्यामध्ये असते, त्यामुळे नेहमी मेथी पाण्यामध्ये धुवून मगच घालावी. आज आपण चिरली नाही आहे, आधी जरी अशी पाण्यातनं काढली आणि कापडावर आपण छान ती पसरून ठेवली आणि नंतर चिरली तरीसुद्धा चालू शकते. इतकी माती आपल्या मेथीमध्ये होती. या मेथीमध्ये आपण लसूण वगैरे आता काही घातलेला नाही आहे. आपल्याला आवडत असेल तर वरनं लसणाची फोडणी दिली तरी चालू शकते किंवा आता फोडणीत आपण लसूण घातला तरीसुद्धा चालू शकते. आता याच्यामध्ये आपण हा जो पापडाचे तुकडे करून ठेवले होते ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. याच्यात चवीपुरतं तिखट, थोडेसे जिरे, साधारण एवढ्या भाजीला हा लहान चमचा भरून आणि थोडंसं असं आपल्याला मीठ लागेल. तुमच्या लक्षात आलं असेल की मेथी आपण टाकल्यानंतर ती थोडीशी कमी झाली आणि मग आपण मीठ घालतो. पापडामध्ये आपल्या मीठ आहे त्यामुळे त्या हिशोबाने आपण मीठ घालायचं. या मेथीमध्ये पाणी असल्यामुळे त्याच्यातच आपले पापड आहेत ते चांगले शिजले जातात. पापडाचं प्रमाण आपल्याला हवं तसं कमी जास्त आपण केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता याच्यात आपण थोडीशी धन्याची पावडर घालणार आहोत. शिजली मेथी की आपली भाजी तयार झाली. या भाज्या आहेत ना, या पटकन होतात, चवदार होतात आणि मुख्य म्हणजे काय की डब्यामध्ये न्यायच्या असतील तरीसुद्धा चांगल्या लागतात आणि पापड बहुतेक सगळ्यांना आवडतातच, त्यामुळे असे पापड जर आपण भाजीमध्ये, कुठल्याही भाजीमध्ये आपण घालू शकतो. भेंडीची भाजी, पालकाची भाजी, कुठल्याही भाजीमध्ये आपण ही जर पापड घातला तर त्याने चव चांगली येते. याच्यात अगदी अर्धा चमचा मी धन्याची पावडर घातली. पापड आपण मिऱ्याचे पापड घेतलेत बरं का. आमच्याकडे दाण्याचा कूट आवडतो त्यामुळे याच्यामध्ये मी थोडासा दाण्याचा कूट घातलाय. आपली methichi bhaji तयार झाली. आता ही आपण एक गड्डी घेतली होती. साधारण एक गड्डी methichi bhaji आणि चार पाच पापड दोन माणसांकरता किंवा तीन माणसांकरता पुरेसे होतात. जसे आपल्या घरामध्ये माणसं असतील किंवा जशी मंडळी असतील त्या पद्धतीने आपण मेथी घेतली तरीसुद्धा चालू शकते. ही आपली methichi bhaji तयार झाली. आता आपण आमटी सुरू करूयात. त्याच्याकरता आपण अगदी थोडंसं तेल घातलंय, कारण आपण अगदी हिंगाच्या चवीची आणि कडुलिंबाच्या चवीची आमटी करणार आहोत, त्याकरता आपल्याला तेल काही जास्त लागणार नाहीये. आमटीला मुळात तेल कमीच लागतं बरं का. त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की लागली गॅस लहान करायचा, म्हणजे मोहरी काळी होत नाही, कारण का मोहरी जळाली ना की वास खूप विचित्र येतो. हिंग घातलाय, थोडीशी हळद, कढीपत्त्याची पानं, दोन मिरच्या, थोडंसं परतून घेऊयात आपण. आणि नंतर हे तुरीचं वरण आहे की नाही, हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात.
पहिल्यांदा पाणी घालून घेऊयात आणि मग नंतर ही जी डाळ आहे ही थोडीशी आपण आणखीन घोटून घेऊयात. काही जणांकडे फार अगदी एकजीव झालेलं वरण आवडत नाही, काही जणांकडे अगदी डाळ वरणामध्ये असलेली आवडत नाही. जसं आपल्याकडे आवडत असेल त्या पद्धतीने आपण वरण केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यामध्ये आपण हे वरण घालून घेऊयात. मी ही पाऊण वाटी तुरीची डाळ शिजत टाकली होती. आता ह्याच्यात आपल्याला आणखीन पाणी लागेल, आणखीन पाणी घालून घेऊयात. ह्याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालूयात. आज ह्याच्यात तिखट वगैरे काही घातलेलं नाही. या दोन मिरच्या आहेत ना, ह्याचा स्वाद ह्या आमटीला छान येणार आहे. काय आमटी करताना तुरीची, मुगाची, मसुरीची त्याच डाळींचा वापर आपण आमटी करण्याकरता करतो. पण प्रत्येक वेळेला जर आपण मसाला किंवा फोडणीचं साहित्य जर वेगळं वेगळं घातलं तर तीच आमटी खूप चवदार होते. ह्याच्यात आता अगदी छोटासा गुळाचा खडा घातला, आमसूल चिंच काही घातलं नाही, फक्त थोडीशी गोडसर चव यावी म्हणून घातला. ह्याच्यात आपण काळा मसालासुद्धा काही घातलेला नाही आहे बरं का, फक्त हिंग, कढीपत्ता आणि मिरची ह्याचा स्वाद आपल्या आमटीला छान येणार आहे. अशी साध्या चवीची चवदार आणि सात्विक आमटी आपली तयार झाली आहे. थोडीशी एक दोन तीन मिनटं उकळली की आपली आमटी तयार झाली. आपला संपूर्ण स्वयंपाक तयार आहे. आता ॲक्च्युअल आमटी, भाजी आणि चटणी करायला किती वेळ लागतो ते आपण बघितलं. पोळ्या आणि भात आपण आधीच करून ठेवलं तर त्यामुळे त्याला किती वेळ लागतो हे आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ते दाखवलं आहे. आहे की नाही? थोडेसे पापड आपण त्याच्यामध्ये घातले आणि काय त्या भाजीची चवच बदलून गेली. इतकी सुंदर भाजी झाली, तिचं रूप बदललं, तिची चव बदलली आणि मुख्य पापड मेथी हे नावच इतकं छान वाटतं की नाही की सगळेजण निदान थोडी तरी खाऊन बघूयात म्हणून पानामध्ये घेतात आणि मग काय भाजी फस्तच होते. अशा छान छान सोप्या चांगल्या नाविन्यपूर्ण रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या घरामध्ये कुठल्या प्रकारची किंवा कुठली भाजी आवडते तेही मला कळवा, म्हणजे मग काय होईल, त्या भाजीचे काही नाविन्यपूर्ण पदार्थ आपल्याला करता येतात का ते आपण बघूयात आणि ते आपल्या व्हिडिओमध्ये आपण दाखवूयात आणि ते सांगायला विसरू नका बरं का. धन्यवाद.